आष्टी तालुक्यातील बीड सांगवी येथील पिरसाहेब यात्रा उत्सवाला सुरुवात होणार आहे. ही दोन दिवस यात्रा उत्सव असतो. कशा पद्धतीने यात्रा असते, उत्सव समितीचे सर्व गावकरी आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारू किती वर्षाची परंपरा आहे, केव्हापासून हा यात्रा उत्सव असतो, कशा पद्धतीने साजरा केला जातो, हिंदू आणि मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून या गावाकडे पाहिलं जातं, काय सांगाल?
ही यात्रा म्हणजे आम्हाला कळत नाही, पुराणी म्हणजे पूर्वीपासून ती यात्रा चालू आहे. आणि इथं पाय सुरुवातीला घोडा सजवला जातो, त्याच्यानंतर मानकरी असते, त्या मानकऱ्याच्या हाताने चादर चढवली जाते आणि नंतर ग्रामपंचायतीची चादर चढवली जाते. नंतर गावात अ, मिरवणूक काढली जाते बँड लावून आणि ती मिरवणूक गडीपर्यंत नेली जाते.
म्हणजे कुठून कुठून भाविक भक्त इथे येतात?
हे गावातून गेलेले सर्व, हा बाहेर गेलेले सगळं सर्व यात्रेला कधी नाही आले तरी यात्रेला शंभर टक्के गावाकडे येतात आणि एक दहा पंधरा खेड्यातले लोक येतातच ना.
गावात सगळे बाहेर गेले यात्रेच्या निमित्ताने सगळे गावात.
हम्म.
हा, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने हा उत्सव असतो?
उत्सव हा असा आम्ही एक मुस्लिम समाज असो, मराठा समाज असो, सगळे समाज मिळून मिळून मिसळून हा उत्सव आम्ही साजरा करत असतो आणि वर्षाची यात्रा असते, त्याच्यामुळं मिळून मिसळून स- उत्सव साजरा करतो आम्ही. सगळे त्या- त्या-
अजूनही काही भाविक भक्त येतात, त्यांना विचारू. हा, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो?
उत्सवासाठी आठ दिवस गेलेत पूर्ण काही ती गावकऱ्यांनी, ग्रामपंचायतनी, सगळ्यांनी पूर्ण गावकरी अं, मदत करतात साऱ्या गोष्टीला काही ती.
कार्यक्रम वेगवेगळे कशा पद्धतीने साजरे केले?
आहे तीन चार कार्यक्रम असतात. आज अं, छबीन असतो, उद्या हगामा असतो, उद्या संध्याकाळच्या दुसरी ऑर्केस्ट्रा, तमाशा असे कार्यक्रम असतात.
पूर्वी तमाशाला वेगळं महत्व असायचं, तसे तमाशा वगैरे काय आयोजन केलं जातं?
हो, आहे आहे ऑर्केस्ट्राचं आयोजन आहे.
अजूनही काही गावकरी आपल्यासोबत मुस्लिम बांधव आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा उत्सव असतो, किती वर्षाची परंपरा आहे, काय सांगा?
ही पूर्वीची इथे इथं हिंदू मुस्लिम एक जागा व्यवस्थित सण साजरा स्वच्छ कर.
कुठून कुठून भाविक येतात दर्शनाला?
खेडेपाड्याचे लोक येतात, काही पाहुणे रावळे येतात, प्रत्येक जिकडं तिकडं पांगलेले ते येतात.
बारा तेरा खेडेपाडे.
पूर्ण पुन्हा मुंबई साईड,
पुणा मुंबई.
हा, पाहुणे रावळे पूर्ण.
पूर्ण पुन्हा मुंबई साईडून लोक येते तिथं.
हो. गावातले जे बाहेर गेलेले कामानिमित्त आहेत ते संपूर्ण गावामध्ये येऊन हा उत्सव साजरा केला जातो, काय सांगा?
ही पीरसाहेबाची यात्रा खूप अ, वर्षापासून, म्हणजे इथं कोणालाही सांगता येणार नाही, पिढ्यांना पार आलेली ही गावची यात्रा मोठी यात्रा असते. आणि आसपासचे म, बीड सांगवी, गणगेवाडी, कणशेवाडी, गुंडेवाडी, किनी, देसूर परिसरातील एक अ, सात आठ गावामधील ग्रामस्थ, आबाल वृद्ध, तरुण सर्वजण आ- खूप आनंदाने या हिंदू मुस्लिम असं ऐक्य ऐक्याचं प्रतीक असलेली यात्रा, या यात्रेमध्ये सर्वजण सहभागी होतात आणि आनंदाने यात्रा पार पडते. आज चतुर्थीच्या मुहूर्तावर या यात्रेचा छबिना असतो आणि म, उद्या म, आज छबिना झाल्यानंतर उद्याच्याला म, दुपारी हगाम्याचं आयोजन केलेलं आहे ग्रामस्थांच्या वतीनं आणि संध्याकाळी सर्व म, ग्रामस्थांना आणि एक गाण्याचा आनंद घेण्यासाठी ही यात्रा आनंदात पार पडावी यासाठी ऑर्केस्ट्राचं सीमा पोटे नारायणगावकर यांचं ऑर्केस्ट्राचं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. सर्वांनी सहभागी व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो सगळ्यांना.
परिसरातले कुठल्या कुठल्या गावचे गावकरी इथं सहभागी?
आता मूळ बीड सांगवीची यात्रा आहे. याचं मूळ असं आहे की बाबा ग पूर्वी गणगेवाडीहून ही यात्रा निघायची, सुरुवात हिची गणगेवाडीहून होते, आजही गणगेवाडीहूनच सुरुवात याची होते. तर गणगेवाडी, कणशेवाडी, गुंडेवाडी, बीड सांगवी, देसूर, किनी, येताळवाडी असे परिसरातील, चिखली अशा परिसरातील सर्व ग्रामस्थ इथं मनोभावे यात्रेमध्ये सहभागी होतात.
अजूनही काही गावकरी त्यांना विचार, तुम्ही काय सांगा?
हे हिंदू मु मुस्लिम असलेलं एक प्रतीक आहे. या ठिकाणी अ, हजारो वर्षाची परंपरा आहे. अ, छबिना निघतो. अ, जे गा कामानिमित्त पुन्हा मुंबई, सोलापूर, सातारा, कोल्हापूर ह्या ठिकाणी लोक जातात, त्या ह्या अ, कार्यक्रमानिमित्त दोन दिवस सगळेच या ठिकाणी येतात आणि एका आनंदाने हा सण म्हणून याच्याकडे बघून हा कार्यक्रम अ, चांगल्या पद्धतीने पार पाडतात. या ठिकाणी आज नऊ ते द नऊ ते दहा वाजता या ठिकाणून छबिना निघतो आणि उद्याच्याला चार चार ते सहापर्यंत हगामा असतो आणि नंतर संध्याकाळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असतो. हे सगळे लोक एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने अ, लोकसहभागातून हा कार्यक्रम होतो आणि लोकांच्या सगळ्यांच्या सहकार्यातूनच हा कार्यक्रम पूर्ण पडतो.
आपण बघू शकता की संपूर्ण गावकरी एकत्र आले. हिंदू आणि मुस्लिम एकतेचं प्रतीक कुठं पाहायचं असल्यानंतर बीड सांगवी गावामध्ये आल्यानंतर दिसून येते. आपण बघू शकता की ही मिरवणुकीची तयारी सध्या सुरू आहे. खऱ्या अर्थाने ही यात्रा उत्सव उद्यापासून सुरू होतो. त्यात पूर्वी आज ही मिरवणूक निघणार आहे, त्यासाठी तयारी सुरू असल्याचं दिसून येत आहे. मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.